साहेब, ओहो, तुम्ही ह्याच गावचं का? इथलंच आहेत का ते? एसटी महामंडळाच काय ते? ड्रायव्हर आहे का किन्नर आहे? ड्रायव्हर आहे वे. अग बया, मॅडम आल्यात का कार्यक्रमाला? नाही आल्या म्हणून तर एवढं रान मोकळं सापडलंय. महिला मंडळ जोरदार टाळ्या दादांसाठी. डान्स झाला पाहिजे. पहिलं माझ्या कानावरती, आपल्या कानावरती येत होतं की महिलांना सासरवास आहे. गोष्ट खरी आहे, आहे सासरवास. जिला सासरवास आहे तिला सासरवास बरोबरच आहे. पण पहिल्या होत्या त्या सुना होत्या, आता सुनाच्या सासा झाल्या, म्हणून असं वेळ आली. या ठिकाणी तुमच्यासारखी बहीण म्हणत आहे, माझ्यासारखी बहीण म्हणत आहे, सांग ना देवी माझ्या भावाला ग भावाला. काय सांगायचंय? काय सुखी हाय मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला.
सांग ना देवी माझ्या भावाला, भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला.
ओहो,
सांग ना देवी माझ्या भावाला, भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला.
चला.
आकाश.
आहा, मला सासू आहे, सासरा आहे. महिला मंडळ, तुम्हाला तरी एक एक सासू असेल, पण मला दोन सास आहेत. हा, दोन नंद आहेत, म्हणून तुमच्यासारखी बहीण म्हणत आहे. सासरा माझा बापा परी, सासू माझी आई खरी.
सासू हिची आई खरी, सासू हिची आई खरी.
सासरा माझा बापा परी, सासू माझी आई खरी.
सासू हिची आई खरी, सासू हिची आई खरी.
जपती माझ्या, जपती माझ्या, जपती माझ्या, जपती माझ्या जीवा भावाला ग भावाला.
आकाश.
कुठवर त्यांनी मोह आवरायचा, कुठवर? हा, ह्या जीवाला कुठवर समजून सांगायचं त्यांनी? बांध तुटला राव, बांध तुटला, बिचारा नाचायला लागला. हा, पण डान्स कसा झाला पाहिजे भारी.
जपते माझ्या जीवा भावाला ग भावाला, सुखी हाय मी माझ्या गावा. अगं बाई ग, सांग ना देवी माझ्या भावाला तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला.
सांग ना देवी माझ्या भावाला, भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला.
आहा, होऊ दे धिंगाणा. साहेब, ओहो, तुम्ही ह्याच गावचं का? इथलंच आहेत का ते? एसटी महामंडळाच काय ते? ड्रायव्हर आहे का किन्नर आहे? ड्रायव्हर आहे वय. अग बया, मॅडम आल्यात का कार्यक्रमाला? नाही आल्या म्हणून तर एवढं रान मोकळं सापडलंय. हा, मॅडम आल्या असत्या तरी मला वाटतं त्यांनी स्टेजवर आलं पाहिजे, हाय का नाही? या, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवल्यात बरं का. या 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 नागडे, दमान या, दमान या, चप्पल खाली सोडा. हा या या, हुशार आहे ग आई बाईचं लेकरू.
मुकी बाराखडी चालू आहे काय?
बाराखडी, अरे बाबा बाराखडी सांगावं लागती, नाही तर ह्या वाळवटी जर सुटल्या तर गोलमारू गोलमारू घेतील त्यांना.
उरका की मग पुढं करायचं.
अन सुखी हाय मी माझ्या गावाला, सांगा देवी माझ्या भावाला, भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला.
सांग ना देवी माझ्या भावाला, भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला.
तीर माझा भावा समान, नणंद माझी बहिणी प्रमाण.
ती बहिणी प्रमाण, ननदाई ती बहिणी प्रमाण.
दुःख कळतंय बया, दुःख कळतंय, दुःख. दुःख कळतंय माझ्या जावाला ग जावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. अहो!
सांगना देवी माझ्या भावाला, भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. सांगना देवी माझ्या भावाला, भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला.
जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. डान्स झाला, डान्स चांगला केला का नाही बिचाऱ्यानं? मग तुम्ही नुसतं टाळ्या तरी वाजवा त्यांच्यासाठी. असा बर्थडे एन्जॉय केला पाहिजे आणि असा एखादा तरी हत्यार असल्याशिवाय कार्यक्रमाला शोभा नाही. असं एक तरी पाहिजे नमुना गावात, त्याशिवाय प्रशासनाला ना आम्हाला बी उलास येत नाही. हा, याच ठिकाणी कारण कलाकार शांत बसलेला शोभा देत नाही आणि पोलीस अधिकारी सुद्धा असे शांत बसलेले शोभा देत नाही. सारखी पळापळ पाहिजे, है का नाही? शांत बसून जमल का साहेब? कारण जनतेची सेवा आपण करत आहोत. तुम्ही आहोत म्हणून आम्ही आहोत. महिला मंडळ, रसिक बांधव, आमच्या पोलीस अधिकाऱ्यांसाठी सर्वांसाठी जोरदार टाळ्या. आणि गाडेकर साहेबांना परत एकदा विनंती करते की त्यांनी स्टेजवर यायचं. हा, म्हणून म्हणायचं आहे बघा, आमच्या वहिनी साहेबांनी सांगितलंय मला.